नागपूर शहर व जिल्ह्याला आधुनिक पायाभूत सुविधा व दळणवळणाच्या अग्रस्थानी नेताना नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्ग 53 वरील 191 कोटी रुपये किंमतीच्या व 2.85 किलोमीटर लांबीच्या बोले पेट्रोल पंप चौक ते नागपूर विद्यापीठ परिसर चौक दरम्यानच्या चार पदरी ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार उड्डाणपुलाचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, राज्याचे मंत्री व नागपूरचे पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळेजी, राज्यमंत्री श्री आशिष जयस्वालजी तसेच सर्व आमदार, लोकप्रतिनिधी, जिचकार परिवार सदस्य व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकार्पण केले. एकूण 57 गाळे असलेल्या 2.85 किलोमीटर लांबीच्या या चौपदरी उड्डाणपुलामध्ये लॉ कॉलेज चौक ते रविनगर चौक या दोन ठिकाणी 65 मीटर लांबीचे लॉंग स्पॅन वापरण्यात आले आहेत. सिंगल पियर प्रिकास्ट सेगमेंटल प्रकारच्या सुपर स्ट्रक्चरसहित अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून पुलाचे बांधकाम करण्यात आले आहे. उड्डाणपुलाखालील रस्त्याचे चौपदरीकरण करून दोन्ही बाजूस ड्रेनेज लाईन व फुटपाथचे बांधकाम केले आहे. सोबतच सायकल ट्रॅक व सुशोभीकरणासाठी दर्शनी भागावर शिल्पे, भित्तिचित्रे, पियर रोषणाई, बागकाम व रंगकाम यांचा समावेश करण्यात आला आहे. ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार फ्लायओव्हरमुळे लॉ कॉलेज जंक्शन, रविनगर चौक, फुटाला जंक्शन आणि विद्यापीठ परिसर जंक्शन यांसारख्या अपघातप्रवण क्षेत्रातील अपघातांचे प्रमाण कमी होईल. परिसरातील वाहतूक कोंडी कमी होईल. बोले पेट्रोल पंप ते वाडी पोलीस स्टेशन, विद्यापीठ परिसर यांतील प्रवासाचा वेळ 35 मिनिटांवरून 8 मिनिटांवर येईल. तसेच पूल रस्त्याच्या बाजूस सिमेंट कॉन्क्रीट नाली बांधकामामुळे रविनगर भागातील पाणी साचण्याच्या समस्येचे निराकरण होईल. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली नागपूर शहर व जिल्ह्यात पायाभूत सुविधांचा विकास होईल.